हॅलो.
हां.
गणेश शिंदे बोलताय का?
बोला ना, कोण पाहिजे आपल्याला?
अ, काय नाही दादा, ते राहुल मेडिकलमधून बोलतोय. ते तुम्ही अ, दुपारी अ, आईस्क्रीम आणि प्रोटेक्शन नेलतं, तर त्या आईस्क्रीमचे पेमेंट तुम्ही केलेत, पण प्रोटेक्शनचे पैसे नाही आलेले दादा.
हां हां. हां. नाही नाही, मी काही घेतलं नाही आहे तसं दादा.
अ, दादा, आता तुमचं नाव दिसतंय, नंबर दिसतोय, फोनपेवरूनच नंबर मी काढून तुम्हाला फोन केलाय.
नाही नाही.
This call is now being recorded.
दादा ब
नाही नाही दादा, काही घेतलं नाही आहे मी.
नाही, मग मी काय म्हणतोय दादा, तेवढं पेमेंट करताय का?
नाही नाही, मी नाही घेतली.
दादा, प्लीज तेवढं पेमेंट करा ना दादा. उगाच आपलं अ, मस्करी वगैरे करू नका आमच्याशी. आम्हाला फुर पुढे खूप कस्टमर आहेत. प्लीज दादा.
नाही रे, प्रोटेक्शन कसं का मला लागणारच नाही रे.
अ, दादा, आता मग तुम्ही नेलं म्हणून माझ्याकडे सी सी टी व्ही पण फुटेज आहे दादा. आता काय तीस रुपयासाठी उगाच वादावाद नको.
तुम्ही काहीतरी रॉंग नंबर आहे.
रॉंग नंबर नाही दादा, तुमचा नंबर मी फोनपेवरूनच घेतलाय.
हॅलो.
आणि ॲक्च्युली दादा, मी अ, ओम्या बोलतोय. मला मला सिद्धार्थनं, तुमचा मित्र आहे ना सिद्धार्थ, त्यानं प्रँक करायला सांगितलेला.
हां हां, बरं.
खरं खरं सांगा, कुठे गेलेलं?
बरं.
कपाळात गे कपाळात गेलेलं का?
नाही नाही.
व्हिडिओ येईल तेव्हा बघा आणि शेअर करा. अ, माझ्या आयडी मी अंडरस्कोर ओम्या आणि रेकॉर्डिंग केले तर डिलीट करा.
हां हां, ठीक आहे, ठीक.
लगेच बाहेर रेकॉर्डिंग करून वगैरे. बरं दादा, thank you so much आणि सॉरी बरं का त्रास दिल्याबद्दल.
नाही नाही, काय प्रॉब्लेम नाही.
चालेल चालेल.